कशी करावी दिवसाची सुरुवात? शक्य असल्यास सकाळी लवकर उठावे. उठल्यानंतर लगेच अंथरुणातून तडकाफडकी उडी मारून उठू नये. उठल्यानंतर उठल्या जागी अंथरुणात तसेच बसून 5 मिनिटे आपल्या इष्टदेवतेचे डोळे बंद करून नामस्मरण करावे आणि विनंती करावी की माझा आजचा दिवस अगदी छान जाऊ दे. अंथरुणावरून नामस्मरण करून झाल्यावर आपल्या तळहाताकडे बघून कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंदा, प्रभाते करदर्शनम असे म्हणून दोन्ही हात एकमेकांवर घासून किंवा चोळून चेहऱ्यावरून हात फिरवावा. मग जमिनीला नमस्कार करून आपला डावा पाय जमिनीवर ठेवून नंतर अंथरुणावरून खाली उतरावे. उठून 2 ग्लास कोमट पाणी प्यावे. नंतर प्रातःविधी आटोपून 1 तास वेळ शरीरासाठी काढावा आणि व्यायाम करावे. 8 ते 9 या वेळेत मोड आलेले कडधान्य नाश्ता म्हणून सेवन करावे. हे सर्व आवरून आंघोळ आणि देवपूजा करून घ्यावी. नंतर जे काही काम असेल ते दिवसभर करावे. दुपारी जेवणात 1 वाटी दही असावे आणि दुपारचं जेवण 1 ते 2 या वेळेत आटोपून घ्यावे. संध्याकाळी कुठेतरी एखाद्या रम्य ठिकाणी बसावे किंवा फिरून यावे. यामुळे मन थोडे शांत होते. संध्याकाळचे जेवण शक्यतो 7 ते 7:30 वाजता करून नंतर शतपावली करत करत मोबाईल बघावा. महत्त्वाचे कॉल करावे. दिवसभराच्या अन्य वेळेत मोबाईल कमीत कमी वापरला तर उत्तम. झोपेच्या 1 तास आधी घरच्या सर्व सदस्यांना वेळ द्यावा आणि त्यांच्यासोबत चर्चा करावी. चर्चा करून झाल्यानंतर मग झोपावे. सकाळी झोपेतून उठल्या उठल्या मोबाईल बघणे टाळावे आणि आवश्यक असेल तरच मोबाईल बघावा. शक्यतो झोपेतून उठल्या उठल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर जाणे टाळावे.